आज आपण या व्हिडिओमध्ये लाल परीच्या प्रवाशांसाठी एक दिलासादायक व चांगली बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे पाहण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जिथे गाव तिथे एसटी अशी संकल्पना अनेक वर्षापूर्वी ST महामंडळाने राबवली होती. त्यानुसार आता जवळपास प्रत्येक गावखेड्यात महामंडळाची ST bus सेवा पोहोचली आहे. महामंडळाच्या ST बसेसमधून महिलांना व 65 वर्षांवरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना अर्ध्या तिकिटात प्रवास आणि 75 वर्षांवरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना ST महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बसेसमधून फ्रीमध्ये प्रवास या विविध तिकीट सवलत योजनेमुळे ST बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे ST महामंडळाच्या उत्पन्नात देखील मोठी वाढ झाली आहे. मात्र प्रवाशांची संख्या जास्त आणि ST बसेसची संख्या त्या तुलनेत कमी असल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. ST बसेसची वाट पाहत प्रवाशांना तासन तास ताटकळत बसावे लागत आहे. मात्र अशातच प्रवाशांसाठी एक दिलासा देणारी व चांगली बातमी समोर आली आहे. राज्य मार्ग परिवहन महामंडळाने येत्या काही दिवसांमध्ये टप्प्याटप्प्याने नवीन 3495 बसगाड्या आपल्या ताफ्यात दाखल करून घेण्याचा निर्णय घेतला आहे. एसटीच्या प्रवाशांसाठी दुसरी दिलासादायक बातमी म्हणजे अलीकडेच महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने अर्थात ST महामंडळाने Indian Railway Catering and Tourism कॉर्पोरेशनच्या म्हणजे IRCTC सोबत एक सामंजस्य करार केलेला आहे. या करारानुसार आता प्रवाशांना ST बसचे तिकीट भारतीय रेल्वेच्या म्हणजेच IRCTCच्या वेबसाईटवरून देखील तिकीट बुक करता येणार आहे. यामुळे आता ST बसच्या तिकिटांचे रिझर्वेशन करताना म्हणजे आगाऊ तिकीट आरक्षण करताना प्रवाशांना येणाऱ्या अडीअडचणी कमी होतील असे म्हटले जात आहे. सध्या ST महामंडळाच्या वेबसाईटवर ऑनलाईन तिकीट बुक करताना प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. STच्या संकेतस्थळावरून तिकीट बुक करताना प्रवाशांच्या खात्यातून पैसे तर कट होतात म्हणजे कापले जातात, परंतु सीट आरक्षितच होत नाही. मात्र खात्यातून कापले गेलेले पैसे मिळवण्यासाठी प्रवाशांना खूप त्रास सहन करावा लागतो, कितीतरी हेलपाटे मारावे लागतात. याशिवाय आरक्षित जागा असलेल्या ST buses अनेकदा तिकीट आरक्षित करण्यासाठी उपलब्धच नसतात. त्यासोबतच तिकीट बुक केल्यानंतर चुकीच्या सीट क्रमांक देण्याच्या तक्रारी देखील अनेक प्रवाशांच्या आहेत. तर अनेकदा तिकीट बुक करत असताना महामंडळाची वेबसाईट अचानक बंद पडते. मात्र आता या सर्व समस्यांपासून प्रवाशांची सुटका होणार आहे. या नवीन सुविधेमुळे प्रवाशांना कुठेही न जाता घर बसल्या आपल्या मोबाईल फोनवरून ST बसचे तिकीट बुक करता येणार आहे व तसेच यामुळे महामंडळाच्या प्रवाशांच्या संख्येमध्ये देखील मोठी वाढ होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.